भारतरत्न माननीय पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंती दिन उत्साहात साजरा. स्वर्गीय अटलजी यांचा सहवास लाभलेल्या ज्येष्ठांचा सन्मान करून सुशासन दिन साजरा करण्यात आला. जळगाव येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी भारतरत्न माननीय पंतप्रधान स्वर्गीय श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त जळगाव येथील भाजपा कार्यालय GM foundation या ठिकाणी ज्येष्ठ व्यक्तिमत्व ज्यांना स्वर्गीय अटलजींचा सहवास लाभला त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रथमतः स्वर्गीय श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण तसेच प्रतिमापूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यानंतर स्वर्गीय अटलजींचा सहवास लाभलेले श्री गजानन जोशी, परशुराम झारे, ॲडव्होकेट प्रवीण चंद्र जंगले, सुभाष सौचे, सत्यनारायण पुरोहित, उदय भालेराव, यशवंत पाटील, विशाल त्रिपाठी, राजेंद्र मराठे, लीलाधर ठाकरे, ताराचंद पुरोहित, दीपक सूर्यवंशी, भगत बालाणी, प्रकाश पंडित, सुनील बढे, मुकुंद मेटकर यांना शाल, श्रीफळ आणि क्रांतिकारकांचा <clears throat> कुळपुरुष स्वातंत्र्यवीर सावरकर ही पुस्तिका देऊन मान्यवरांच्या हस्ते उपस्थितांचा सन्मान करण्यात आला. यावेळी खासदार स्मिताताई वाघ, शहराचे आमदार सुरेश भोळे उर्फ राजूमामा भोळे, जिल्हाध्यक्ष हबप ज्ञानेश्वर महाराज जडकेकर, महानगर जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई बेंडाळे, जिल्हा सरचिटणीस डॉक्टर राधेश्याम चौधरी, महेश चौधरी, अरविंद देशमुख, अमित भाटिया, प्रदेश चिटणीस रेखाताई वर्मा, महानगराध्यक्ष भारतीताई सोनोने, युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष भैरवी वाघ पलांडे यांच्यासह भाजपचे सर्व जिल्हा पदाधिकारी, यात सर्व आघाड्यांचे अध्यक्ष, आजी माजी नगरसेवक, युवक मोर्चा, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान भाजप कार्यालय GM foundation येथे भारतरत्न माननीय पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या जीवनावर आधारित चित्रप्रदर्शनी आणि कविता यांचे प्रदर्शन भरण्यात आले असून त्यास मान्यवरांनी भेटी दिल्या. यावेळी सन्मानार्थींनी स्वर्गीय अटलजींच्या आठवणी अनुभव कथन करत विविध पैलू उलगडून सांगितले. विशेष म्हणजे यावेळी सुभाषजी शौचे यांनी 1980 सालाच्या भाषणाचे हुबेहूब सादरीकरण केल्याने उपस्थितांमध्ये एक उत्साह निर्माण केला. पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये साक्षात अटलजी भाषण करत आहे असा अनुभव यावेळी घेतला, असे भाजपचे जिल्हा संयोजक सोशल मीडिया धीरज वर्मा यांनी सांगितले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर राधेश्याम चौधरी यांनी तर आभार आमदार सुरेश भोळे यांनी मानले.
लाडके नेते, संकटमोचक म्हणून ज्यांचा उल्लेख करतो, असे गिरीश भाऊ महाजन आणि प्रवीणचंद्र जंगले हे दोघं त्यावेळेला अटलजींच्या बरोबर दमणपर्यंत गेलेले होते. ही आपल्या सगळ्यांकरता हा अशी ती अतिशय आनंदाची आणि ही अशी आठवण आहे.
एका बाजूला गिरीश, एका बाजूला मी. मोठी फार सुंदर चर्चा झाली होती त्यांच्याबरोबर गप्पा मारत असताना. खूप म्हणजे ते तुम्हाला इमॅजिनच करता येणार नाही. अटलजींची त्यावेळी अशी क्रेज होती की तरुणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अट्रॅक्शन होतं अटलजीच्या भाषणांचं, अटलजींचं. ही म्हणजे तरुणांमध्ये हिरो होते अटलजी आणि आम्ही त्यांच्याबरोबर बसलो होतो सव्वा तास, 1.5 तास. फार छान. धन्यवाद.
सुभाष चौकामध्ये राजस्थानी भोजनालय ढाबा आहे. त्या ठिकाणी आलेल्या जनसंघाच्या कार्यकर्त्यांचं, प्रचारकांचं भोजनाची व्यवस्था पुरोहित बंधूंच्याकडनं व्हायची त्याही वेळेला.
12 वाजो, 11 वाजो, 2 वाजो, हक्काने जाऊन तिथे जेवण करायची त्यांच्याकडे.
त्यानंतर आपल्याला उदयदादांच्या तोंडून या आठवणी ऐकून असं वाटतं की आपणही त्या आठवणींचे साक्षीदार झालो आहोत.
भारत माता की.
आदरणीय यशवंतभाई पटेल.
तेव्हा जे मोजके मोजके कार्यकर्ते होते त्याच्यामध्ये उदयचं नाव प्रामुख्याने घेतलं जाईल, कारण उदय, आमचं कार्यालय छोटंसं बापू वाणींच्या तिथे होतं, बापू नेवेंच्या तिथे बलराम पेठेमध्ये होतं.
त्या संघाच्या शाखेनंतर मी त्या तत्कालीन जनसंघाशी जोडलो गेलो. भारतीय जनसंघ, ज्याची निशाणी दीपक होती, तो दिवा आजही मी तसाच्या तसा काढेल की निवडणूक आयोग म्हणेल की भारतीय जनसंघाची निशाणी ही अशीच होती, कारण तेव्हा भिंतीवरून आम्ही गेरूनी भारतीय जनसंघाचा प्रचार करत होतो. मित्रांनो, आज मला या गोष्टीचा आनंद होतो की भारतीय जनता पार्टीचा अध्यक्षपदाची निवड आणि पहिलं अधिवेशन हे वरली रेमलॅक्सला दीनदयाल नगरमध्ये होतं. त्या अधिवेशनाला, 1980च्या अधिवेशनाला मी गेलो होतो.
दीनदयाल नगर असं त्या अधिवेशनाचा आम्हाला रहवास निवास करण्याकरता दिला होता. अटलजी आमच्या पंडालमध्ये आले आणि अटलजींनी आम्हाला विचारलं, काय खिचडी आणि कढी कशी झाली आहे? मराठीत बोलले ते. आणि मी त्यांच्या हातची दुसऱ्या दिवशी पुरी खाल्लेला माणूस आहे. त्यांनी मला पुरी वाढलेली आहे. मला अनुभव वेगळा आलेला आहे त्यांचा आणि मला त्यापासून इतका माझ्यावर पगडा बसलेला आहे. ते अधिवेशन होतं वरली रेमेलॅक्सला 28, 29, 30 डिसेंबर. मी माझ्या भावाकडे डोंबिवलीला उतरलो होतो. त्याच दिवशी महानगरपालिका डोंबिवलीमध्ये स्वामी विवेकानंदांच्या पुतळ्याचंही अनावरण होतं. मित्रांनो, मला इतका प्रभाव झालेला आहे की या GS हायस्कूलवर मी अटलजींचं एक भाषण काही थोडक्यात मांडतो. सभापति जी, मंच पर विराजमान मेरे आदरणीय मित्र तथा जलगांव के देवियों और सज्जनों, आपके जलगांव शहर में आने का मौका मुझे बहुत दिनों के बाद मिला. इस बीच देश में और विदेशों में बहुत से परिवर्तन हुए. परिवर्तन जीवन का मूल मंत्र है. जो जड़ है या म्रियमान है वो परिवर्तित नहीं होते, पर जो जीवित है और जो परिवर्तन लाना चाहते वो परिवर्तन लाने के बाद होते हैं. हमारे देश में भी एक परिवर्तन हुआ. वोटों के माध्यम से पर्ची के स्वरूप में जनता ने जो निर्णय दिया उसे हमने शिरोधार्य कर लिया. लेकिन ये देश चलेगा कोई आदर्शों के ऊपर, कोई नीतियों के ऊपर. लोकशाही जीवित रहनी चाहिए. लोकशाही की चक्की धीमी चलती है लेकिन बारीक पीसती है.
हो, बिलकुल बरोबर. त्यांचा डायलॉग बिलकुल.
इसलिए जनता ने भी जागृत रहना चाहिए. हमारे सीमा पर के सैनिक जागते रहे, सैनिकों का नियंत्रण करने वाले हमारे सर सेनापति जागते रहे, सर सेनापतियों को आदेश देने वाले हमारे नेतागण जागते रहे और नेताओं को बनाने और बिगाड़ने वाली ये 65 करोड़ जनता जागती रहे. जागते रहो, जागरण जीवन का मूल मंत्र है.
तात्या, आपल्या या भाषणातून आशय, त्यांचा आवाज.
तेव्हा अटल बिहारी वाजपेयी जळगावला 1953-54ला प्रथम आले होते. म्हणजे जनसंघाची स्थापना झाली 51ला आणि ते प्रथम इथे आलेले होते अटल बिहारी. त्यांचा कॉलेजमध्ये कार्यक्रम, मोठा कार्यक्रम झाला त्यांचा. जळगावला देखील नगरपालिकेमध्ये त्यांचा सत्कार झाला, त्यांना हे दिली गेली होती, हे मानपत्र दिलं गेलं होतं आणि हे सर्व काम पंडित गोरेंनी त्यावेळेस केलेलं होतं. आणि इथे आपल्या MJ कॉलेजमध्ये सुरुवातीला म्हणत नाही म्हणत तरी महाजन, कारण काय एक 8 दिवसापूर्वी बॅरिस्टर नाथभाईंचं भाषण झालेलं होतं. ते दावत भक्त आणि हे सर्वांना हे करून ते जे कार्यक्रम त्यांचा केला. अर्धा तासच त्यांनी भाषण केलं, पण अप्रतिम भाषण केलं. मी जेवढी भाषणं ऐकली त्यात अप्रतिम भाषण अटल बिहारींचं कॉलेजमध्ये झालेलं होतं. म्हणजे मला वायस माझं नंतर म्हणाले की झाले एकदम इतका प्रभावी वक्ता असेल आम्हाला कोणाला कल्पना नव्हती, पण अटल बिहारी म्हणजे अटल बिहारी. अगदी जवळून माझा, मीच प्रमुख असल्या कारण माझी जवळून हे झालं, ओळख होती माझी त्यांची. बाकी सर्व ठीक आहे.
पार्टीचे सभासद बंधूंनो, या ग्राउंडच्या समोरच, आपल्या कार्यालयाच्या समोर जे ग्राउंड आहे, त्या सभेमध्ये 84मध्ये अटलजींची सभा औरंगाबादहून मी त्यांना इथे आणून आपण आयोजित केली होती. तर त्यावेळी अटलजींनी सुद्धा येताना माझ्याबरोबर 3 तास गाडीमध्ये माझी पूर्ण परीक्षा घेऊन टाकली होती. धूप का समय है, 3 बजे आपने सभा रखी है, कितने लोग आएंगे? मैंने कहा, महाशय जी, आपकी वाणी सुनने के लिए तो 20-25 हजार लोग तो जरूर आ जाएंगे. वाह, पार्टी ने काफी तैयारी से भेजा है, बोले. नहीं महाशय जी, ऐसी कोई बात नहीं है. अब आप जब देखेंगे चल के वहाँ और खुद ही मुझे बता देना कि मैंने आपसे जो कहा उसमें कुछ ज़्यादा थी क्या. तर नेहमीच्या लहजेप्रमाणे त्यांनी सुद्धा एक क्षणभर असा माझ्याकडे असं निरखून पाहत असताना एक पॉज घेतला आणि म्हणाले, ठीक है, इतने लोग आ जाएंगे तो हम भी कुछ कह देंगे, बोले. अशा पद्धतीने त्यांनी समारोप केला होता. तर आज त्या ग्राउंडकडे पाहून ती आठवणी जागे झाली म्हणून सांगावंसं वाटलं, म्हणून आपला वेळ घेतला.
समारोपाच्या एक दुरुस्ती मी करू इच्छितो. आदरणीय मामा आणि स्मिताताई दोन्ही पण संबोधित करते. तर मी मामांना विनंती करतो की मामा, आपण आभार असं.
आभार.
आज त्यांचा दिवस आपण जो साजरा करतो.
त्यांच्या भाषणाने समारोप झालेला आहे. आभारासाठी.
भगतभाई की सूचना दी.
आज आपल्या सर्ववासी अटलजी जयंतीच्या निमित्ताने त्यांचा जोशी काका असतील, जारे काका असतील, सुभाष तात्या असतील, जंगले साहेब असतील, सर्व ज्येष्ठ भगतभाई, राजू सर्व ज्यांचं उदय भाऊ आहेत, ज्यांचा इथे सन्मान झालेला आहे. खरं आम्ही त्यांचे ऋणात राहू इच्छितो आभार मानण्यापेक्षा, कारण त्यांनी लावलेलं वृक्ष, त्या वृक्षाच्या सावलीखाली बसलेले सर्व आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि मला वाटतं प्रत्येक गोष्टी आल्या सर्वांनी शेअर केलेल्या आहेत. मी मनोपूर्वक त्यांचं स्वागतही करताना आज जयंतीच्या सर्व कार्यकर्त्यांना एकच नम्रपणे विनंती करेन की जसं त्याग, सेवा आणि समर्पण या तीन गोष्टींचा जो नारा जनसंघापासून दिलेला आहे, तो संघ असेल, जनसंघ असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या माध्यमातून मला वाटतं आपण सर्वांनी एक संदेश घ्यावा. कारण मी आत्ताच मागच्या वेळेला देवेंद्र भाऊच्या भाषणामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचंच वाजपेयींचं एक वाक्य त्यांनी फार छान म्हटलं, सत्ता आएंगी, सत्ता जाएंगी, पार्ट्या बनेंगी, <clears throat> पार्ट्या तुटेंगी, लेकिन देश बचना चाहिए. आणि मला वाटतं हे वाक्य आपल्या सर्वांना लागू होतं. आपण सुद्धा पहिली प्रायोरिटी आपल्या देशासाठी असेल. एक अर्ध पद मिळेल, नाही मिळेल, एखाद्या वेळेला सन्मान मिळेल, नाही मिळेल, पण मला वाटतं आमची प्रायोरिटी देशासाठी, जे भारतीय जनता पार्टी त्या तत्वाने काम करत असते. मला वाटतं ह्या पद्धतीने आपण काम करूया. दुसरं एक वाजपेयींचं जे एक वाक्य होतं की सत्ता ही मी लोभासाठी नाही आहे, सत्ता ही सेवेचं समर्पण ठरलं पाहिजे. आणि मला वाटतं प्रत्येक कार्यकर्त्यांनी सत्ता आल्यानंतर आमच्या हातून सेवा कशी होईल ही भूमिका ठेवणं सर्व कार्यकर्त्यांनी, मला वाटतं हा एक संदेश आपण घेऊया. हेच मी आपल्या सर्वांचे ऋणात राहू इच्छितो, हेच आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केअरफुल रहा. ऐसा इधर.
मोबाईल में मोबाईल घुसता है ना रे. त्याला काही कंट्रोल नसताना.
धीरज भैया, प्रदर्शनी भी दिखनी चाहिए ऐसा एंगल से.
दोनों दोनों लिए, उधर से भी लिया.
क्या देख रहे हो वो तो पता चलना चाहिए.
दोनों भी लिए ना.
ये एंगल से ले बेटा, इधर आइए, इसमें ये
डॉक्टर पडोसी को ट्रेन नहीं गया, पडोसीला ट्रेन नाही गेला म्हटलं.
पडोसी मला मला कल्टी मारून देतो मामा. गाडी आणल्यावर येतो नाही.